नगर परिषद आणि नगरपंचायतींची मतमोजणी एकवीस डिसेंबरलाच होणार. नागपूर खंडपीठाचा महत्वपूर्ण निर्णय सुप्रीम कोर्टाकडून कायम. राज्यातील महानगरपालिकांच्या निवडणुकीचं बिगुल डिसेंबर अखेर वाजण्याची चिन्ह. निवडणूक आयोग आणि पालिका आयुक्तांच्या बैठकीनंतर मिळाले संकेत. जिल्हा परिषदा आधी महापालिका निवडणुका होण्याची दाट शक्यता. महायुती सरकारची वर्षपूर्ती, सरकारच्या कामगिरीवर मोठ्या प्रमाणात नागरिक खुश असल्याचं चित्र. महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनाच पसंती, एका सर्व्हेमध्ये आलं पुढे, तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेना मिळाली पसंती. महायुती सरकारच्या नाकर्तेपणाची वर्षपूर्ती, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी केला आरोप. ज्यांना परीक्षा देता आली नाही त्यांना कसले गुण द्यायचे, वडेट्टीवारांनी केली टीका. विविध मागण्यांसाठी राज्यातील शिक्षक आक्रमक. पुणे, कोल्हापूर, नागपूरसह राज्यभरातील शिक्षकांचा एल्गार मोर्चा. टीईटीची अट रद्द करण्याची यामध्ये प्रमुख मागणी. शिक्षकांच्या आंदोलनामुळे राज्यातील अनेक शाळा बंद. सकाळी शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांनाही घरी परत पाठवण्यात आलं. राष्ट्रवादी पाठोपाठ शिंदेच्या शिवसेनेचाही तपोवनमधील वृक्षतोडीला विरोध. नाशिकमध्ये आज शिंदेची शिवसेना वृक्षतोडी विरोधात करणार आंदोलन. नाशिकच्या तपोवनमधील वृक्षतोडीला विरोध वाढला. पर्यावरण प्रेमींसह मोलकरीण संघटनांचाही वृक्षतोडीला विरोध. तपोवनात येऊन तपोवन वाचवा या मोहिमेला दिला पाठम पाठिंबा. ट्रान्स हार्बर रेल्वे मार्गावरील प्रवाशांसाठी आनंदाची बातमी. नेरूळ उरण मार्गावर चार अतिरिक्त लोकल फेऱ्या सुरू, तर बेलापूर उरण मार्गावर सहा अतिरिक्त लोकल फेऱ्या सुरू. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.